हे गेली अनेक वर्ष या रस्त्याचं काम चालू आहे. या नावा या रस्त्याला स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेबांचं नाव दिलेलं असतानासुद्धा या इथल्या आमदारांनी कुणाला काम दिलं आहे आम्हाला काही देणं घेणं नाही, कोण गुत्तेदार आहे याचंही काही देणं घेणं नाही. पण मला असं वाटतं की या रस्त्याचं काम चालू असताना किमान चार लोकांचा मृत्यू या ठिकाणी या रस्त्यावरती झालेला आहे अडचणीमुळं. आणि हे किती लोकांच्या मृत्यूची वाट पाहणार आहेत हे आम्हाला ज्या वेळेला आम्ही संवेदनशील लोक आहेत भारतीय जनता पार्टीचे, म्हणून आम्ही हे आंदोलन निषेधात्मक आंदोलन त्यांना हे लवकरात लवकर रस्ता कंप्लीट करण्यासाठी हे आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. मग आता हे बेशरम या खड्ड्यामध्ये लावून आंदोलन केलेलं आहे, याचा अर्थ असा आहे की तो गुत्तेदार बेशरम आहे का प्रशासन बेशरम आहे का इथला आमदार बेशरम आहे, हे लोकांनी विचार करावा आणि त्यांनी त्यांनी विचार करावा असं आमची या आंदोलनामागची भूमिका आहे. या ठिकाणी देशी केंद्र शाळा अनेक संस्था आहेत आणि हा लातूर शहरा शहरातला प्रमुख मार्ग आहे. प्रमुख मार्गाचं काम करण्याची आठवण ह्या लोकांना जर होत नसेल तर ह्यांना लातूरचं राजकारण करण्याची, आता इलेक्शन आलं की लोकांसमोर जाण्याची ही जी मानसिकता आहे हे लातूरकरांना समजावी, कळावी. लातूरकर जाणूनच आहेत, पण या लातूरच्या लोकांचा हजारो लोक या रस्त्यावरून प्रवास करतात, त्यांचा प्रवास सुकर व्हावा, या लातूरकरांना त्याच्यातून मुक्तता मिळावी अडचणीतून, म्हणून हे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आज आंदोलन केलेलं आहे. असाच एक भाग म्हणून आता दुसरा प्रमुख रस्ता लातूर शहरातला शिवनेरी हॉटेल ते शिवा शिवाजी चौक ते गांधी चौक असा रस्ता आहे. त्याही रस्त्याचं काम अनेक वर्षापूर्वी दोन तीन वर्षापूर्वी गुत्तेदाराला दिलेलं आहे, पण हे गुत्तेदार यांचे जावई असल्यासारखं त्यांच्यावर कुठले ॲक्शन नाही, त्यांना नोटीस देणं नाही, कित्येक कित्येक वर्षापासून ते काम रखडलेलं आहे. आज त्याही रस्त्याच्या संदर्भामध्ये आंदोलन हे करण्यात आलेलं आहे. जर हे ल काम लवकरात लवकर जर यांनी आटपलं नाही तर आम्ही लातूर शहरामध्ये याच्याही पेक्षा तीव्र आंदोलन भारतीय जनता पार्टी म्हणून करेल. हे आज मी लातूर शहर मतदारसंघामध्ये आम्ही कायम विरोधात आहेत. इथलं प्रशासन या आमदाराच्या सांगण्यावर चालतंय हेही आपल्याला माहिती आहे, पण आम्ही हे प्रशासन अशा पद्धतीचं चालू देत नाही. वेळोवेळी आम्हाला मग जॅमरचं आंदोलन असेल, लोकांच्या अडीअडचणीचे विषय असतील, कचऱ्याचा असेल, पाण्याचा असेल, लाईटचा असेल, कायम भारतीय जनता पार्टीला इथं विरोधी पक्षासारखंच वागावं लागतं हे आपल्याला माहिती.
मागील दोन तीन वर्षापासून हा जो विलासराव देशमुख मार्ग रखडलेला आहे, मुळात मुळात याला स्वर्गवासी विलासराव देशमुख मार्ग हे नाव स्वतः काँग्रेसनं महानगरपालिकेमध्ये दिलेलं आहे. या ठिकाणी गेले चार वर्षापासून चार ते पाच मृत्यू झाले आहेत. या त्यांना आम्ही या ठिकाणी आज भावपूर्ण श्रद्धांजली वाहून या ठिकाणी हे आंदोलन त्यांच्यासाठी होतं की इथून पुढे तरी कोणाचे जीव जाऊ नये आणि हे इतकं संतगतीनं काम चालू आहे, याची स्पीड वाढवून हे काम लवकरात लवकर संपावं. इथल्या खरं तर हे आमदाराचा निष्क्रियपणा आम्ही म्हणतो, कारण की हे ना जेव्हा त्यांनी माननीय विलासराव देशमुख साहेबांचं नाव या रस्त्याला दिलं, त्यांनी तेवढ्या तत्परतेनं ताकद लावून हे आंदोलन केलं गेलं, हा रस्ता कंप्लीट केला गेला पाहिजे होता. त्यांच्या ढिसाळ नियोजनामुळं हा रस्ता पेंडिंग आहे, लातूरचे पूर्ण विकास काम पेंडिंग आहेत. म्हणून या रस्त्याचा मयत झालेल्या लोकांमुळे आणि वारंवार ॲक्सिडेंट होत आहेत, म्हणून या ठिकाणी आज भारतीय जनता पार्टीला बेशरमाचं झाड लावून तीव्र आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे.